लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून केलेला आहे. अनेक मुलींना त्याचा लाभ मिळणार आहे आणि खऱ्या अर्थानं जिथं शिक्षणाने ही मुलगी स्वतःच्या पायावरती उभी राहील, तिथं तिला आत्मसन्मान आणि आत्मविश्वास मिळणार आहे. आमच्या महिला भगिनींना दिलेली अन्नपूर्णा योजना असेल, म्हणजे वर्षभराला तीन सिलेंडर आम्हाला मोफत मिळणार आहेत. खरं तर आमच्या महिला भगिनींचं आर्थिक बजेट हे किचनशी संबंधित असतं आणि किचनचं बजेट कोसळलं की आमचं देखील आर्थिक बजेट कोसळतं. पण दादा, आपण अर्थसंकल्पातून आमच्या महिला भगिनींना जे तीन सिलेंडर मोफत देत आहे, त्याच्यामुळे आमची जी दर महिन्याला आता बचत होणार आहे ती आमच्या बँकेत जाणार आहे. आणि तुम्ही दिलेले दीड हजार आणि ही आर्थिक बजेट आता खऱ्या अर्थानं आमच्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनी या लखपती दिदी होणार आहेत. आमच्या गाठीला आमचे स्वतःचे पैसे असणार आहेत आणि केवळ आणि केवळ आपल्यामुळं शक्य होत आहे. कदाचित इतकं काळजीवाहू धोरण राबवणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य असेल आणि दादा, आपण अर्थमंत्री म्हणून याची इतिहासामध्ये नोंद होईल याची मला मनापासून खात्री वाटते. इतक्या चांगल्या पद्धतीच्या योजना राबवत असताना दहा हजार पिंक रिक्षा असते, ज्याच्यामध्ये स्वतः महिला पायावरती उभ्या राहत स्वतःचा संसार चालवणार आहेत. बचत गट हे महाराष्ट्राचा आर्थिक जाळं आहे. सर्वात जास्त बचत गटाच्या माध्यमातून महिला ह्या एकमेकांशी जोडलेल्या आहेत. माझी स्वतःची सामाजिक आणि राजकीय आयुष्याची सुरुवात ही बचत गटातून झाली. एका बचत गटाची अध्यक्ष.